स्पर्धेमध्ये होतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत केतन पाटील साठी. मॅन फ्रॉम हाशिवरे आज ही ट्रॉफी नक्कीच घरी नेईल. अगदी आपण पाहतोय एक सोपा प्रश्न विचारला जाईल केतन याला, जिथे फलंदाजी करत असताना आपण पाहतोय चांगली फलंदाजी केतननं केली.
केतन, तुझ्यासाठी एक प्रश्न नक्कीच असणार आहे. वेळ जरी झालेला असला तरी उत्कंठा आहे आणि मार्गदर्शन फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बेस्ट बॅट्समनचा किताब आपण पटकावलेला आहे. अनेक टुर्नामेंट्समध्ये तू खेळलेला आहेस, अनेक टुर्नामेंट्समध्ये तुला बॅट्समनचा किताब मिळाला. मात्र ही भव्य दिव्य ही स्पर्धा होती. बॅटिंगच्या बाबतीमध्ये काय वेगळं नियोजन आजच्या दिवसामध्ये करून आला होतास का? कारण आपणाला माहीत आहे की पहिल्या दिवशी आपण अजिंक्य ठरला होतात आणि आत्ता बॅटिंगचा मानकरी ठरल्यानंतर तुझ्या मनामध्ये काय भावना किंवा वेगळं प्लॅनिंग?
आता जवळजवळ 8-9 टुर्नामेंट झाल्या, मी पूर्ण बॅड पॅचमध्ये होतो, माझ्या बॅटला बॉलसुद्धा लागत नव्हते. तरी पण मंथननी विश्वास दाखवला माझ्यावरती की तू ओपनिंग कर, आज तू खेळशील. आणि मी काल खेळलो चांगला, त्याच्यामुळं झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जवळजवळ मी 7 वर्ष शुभामध्ये खेळतोय आणि त्यांच्या टीममुळे मी आज वरती आलो आहे.
छान, मस्त, अभिनंदन. पुढील स्पर्धेकरता शुभेच्छा.
अगदी आपण पाहतोय क्रिकेट खेळ हा एकट्या दुकट्याचा नसतो. एका खेळाडूचा क्रिकेट खेळ खेळला जात नाही, एका खेळाडूला घेऊन क्रिकेट खेळला जात नाही. 11 खेळाडू नाही तर 12 खेळाडू जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा हा खेळला जाणारा खेळ म्हणजे क्रिकेट असतो. आणि अगदी त्याच्यातून उत्कृष्ट फलंदाज म्हणून हाशिवरे संघाच्या केतनची निवड केली जाते.
या ठिकाणी पुढच्या पारितोषिकाकडे वळण्यापूर्वी या स्पर्धेतील अतिशय एक महत्त्वाचा आणखीन एक घटक म्हणजे समालोचक. खरोखर मंडळाने दोन समालोचकांना निमंत्रित केलं होतं, ज्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की यासीन सरांचा मगाशी आपण सन्मान केला. हे दोन्ही समालोचक दिग्गज समालोचक आहेत. अलिबाग तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या स्पर्धांमध्ये सातत्याने अनेक वर्षे जाऊन त्या मंडळाला सहकार्य करतात, खेळाडूंचा मान सन्मान वाढवतात आणि आपल्या गोड वाणीने, अभ्यासपूर्ण वाणीने सर्व क्रिकेट शौकीनांची मनं जिंकतात. या मंडळाने ज्यांना निमंत्रित केलं होतं त्यातील एक समालोचक आणि माझे मित्र आदरणीय सन्माननीय निखिलजी पडते यांचा सन्मान होतो या ठिकाणी. महत्वाचा घटक सन्माननीय निखिलजी पडते सरांचा यथोचित सन्मान होतोय. खेळाडूंना विनंती करतो, तुमचं कौतुक केलंय 3 दिवस, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत निखिलजी पडते यांच्याकरता.
या ठिकाणी सातत्याने 3 दिवस अनेकांची इंटरव्ह्यू ज्यांनी घेतलेली आहे त्यांची मात्र इंटरव्ह्यू नक्कीच झाली पाहिजे. या ठिकाणी निखिलजी पडते, आपणाला या ठिकाणी प्रश्न असणार आहे. निखिलजी पडते, आपण अनेकांची इंटरव्ह्यू घेता, त्याच्यामुळे तुमच्यासाठी एक प्रश्न नक्कीच असणार आहे. निखिल सर, अनेक टुर्नामेंटचं आयोजन आपण पाहत असता, मात्र या मंडळाच्या या आयोजनाबद्दल आपलं मत काय असेल?
अगदी जर पाहायला गेलं तर अलिबाग नाही तर अलिबागच्या बाहेर देखील समालोचन करत असतो, परंतु अगदी एका छोट्या गावामध्ये येऊन एवढी मोठी क्रिकेटची स्पर्धा पाहायला फार कमी वेळा मिळतं आणि अगदी त्याच्यामध्ये चांगलं आपण पाहतोय बाउंड्रीमध्ये त्यांचं आपण पाहायला गेलं तर मंडप सजावट, त्याच्यानंतर थेट प्रक्षेपण, त्याच्यानंतर डीजे, असं खूप सारी मन जिंकून घेणारी ही क्रिकेटची स्पर्धा होती. ना भूतो ना भविष्यती अशी क्रिकेटची स्पर्धा होती. क्रिकेटच्या स्पर्धेवरती अगदी भगवा फडकत होता, हे महत्वाचं आहे आणि या क्रिकेटच्या स्पर्धेचं हे महत्व आहे. Yes, it is.
धन्यवाद या ठिकाणी निखिलजी पडते यांना. पुढच्या पार्श्वकडे वळतोय आपण. अर्थात या स्पर्धेतील सातत्याने मागील 2 वर्ष जो अंतिम विजेता ठरला होता, थोडंसं बॅड लक आहे या वर्षीच्या टुर्नामेंटमध्ये त्यांचं मात्र अप्रतिम असा खेळ केला होता, तरी सुद्धा थोड्याशा चुका झाल्या आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी या स्पर्धेतला ठरतोय. अर्थात तृतीय क्रमांकाचा मानकरी संघ आहे बापदेव बहिरोळे. स्थळे.
मित्रांनो, JHB म्हणजेच जय हनुमान क्रीडा मंडळ याच्या वतीने 2027 याचं अनाऊन्समेंट होतं आहे. ते म्हणजे पुढल्या वर्षी या स्पर्धेचं प्रथम क्रमांक जे पारितोषिक आहे ते 1,11,111 2027. मित्रांनो, या आयोजन तर त्यांनी केलं आहेच, पण त्याच्याबरोबर पुढल्या वर्षाचं नियोजन आत्ता ठरतो आहे. 365 दिवसमधले हे 4 दिवस निघून गेले, म्हणजे 361 दिवसांचं नियोजन ठरतो आहे. आणि ह्याच क्रीडांगणावरती पुन्हा एकदा 1,11,111 हे पारितोषिक राहणार आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक 77,777.
आणि 33,333 तृतीय क्रमांक असं पुढल्या वर्षं पारितोषिक राहणार आहे. त्यासाठी पुढल्या 2027साठी आपण सर्वच संघांनी सज्ज राहायचं आहे. पुन्हा एकदा 24 संघ याच संघ ग्राउंडवरती खेळणार आहेत आणि प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक 2027चं आत्ताच अनाउन्समेंट होते. धन्यवाद.
टाळ्यात कमी पडतायत कारण पुढच्या वर्षीचं अनाउन्समेंट आणि ते सुद्धा बक्षीस वाढलेलं आहे 1,11,000. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आणि ते सुद्धा आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या वतीने ते या ठिकाणी डिक्लेरेशन झालेलं आहे. मी नक्कीच त्यांनाही धन्यवाद देतोय. आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक,
तृतीय क्रमांकाचं पारितोषिक अगदी आपण पाहिला गेलं तर कैलासवासी कृष्णाजी पंढरीनाथ घरत यांच्या स्मरणार्थ श्री अजितदादा कृष्णाजी घरत यांच्याकडून तृतीय क्रमांकाची ट्रॉफी आहे.
बापदेव बहिरोळे.
श्री जय हनुमान क्रीडा मंडळ बहिरोळे आयोजित क्रिकेटची स्पर्धा या स्पर्धेमध्ये दिली जाणार आहे. आणि अगदी आपण पाहतोय तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय बापदेव बहिरोळे संघ. सर्व मान्यवरांना विनंती असेल की आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये अगदी आपण पाहतोय छायाचित्र टिपलं जाईल आणि आपण पाहतोय ही ट्रॉफी सुद्धा इथे दिली जाणार आहे. अगदी या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये याच गावातून हा एक संघ पुढे आला होता, सुपर 3 मध्ये दाखल झाला होता आणि अगदी चांगलं क्रिकेट दाखवलं. एकदा जोरदार टाळ्या बापदेव बहिरोळे संघासाठी झाल्या पाहिजेत.
बापदेव बहिरोळे संघाचा अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. या ठिकाणी आपण वळतोय या स्पर्धेतलं वैयक्तिक आणखीन एक मानाचं पारितोषिक, अर्थात उत्कृष्ट गोलंदाज बेस्ट बॉलर, उत्कृष्ट गोलंदाज बेस्ट बॉलर सारा संदेश थळे यांच्याकडून आहे. आणि या मॅडम या. या ठिकाणी उत्कृष्ट गोलंदाजीचं पारितोषिक जात आहे शिवबा हाशिवरेचा प्रज्वल.
क्रिकेटचे करते धरते अर्थातच या क्रिकेटचे आधारस्तंभ आपण पाहतोय अजितदादा घरत यांच्या शुभ हस्ते अगदी एक चिमुरडी दोन चिमुरड्या देखील आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक दिलं जाणार आहे. अगदी हशिवरे गावामध्ये ह्या ट्रॉफ्या नेल्या जाणार आहेत ना, आणि या ट्रॉफ्या आणल्यात तरी कुठून कुठून आणल्यात? बहिरोळेमधून आणल्यात सांगणार आहे. आणि नक्कीच या ट्रॉफ्या सर्व आपण पाहतोय अगदी मानानं आणि सन्मानानं दिल्या जातात. अगदी चांगली गोलंदाजी, त्याच्या जोरावरती सर्वोत्कृष्ट गोलंदाज म्हणून याची निवड इथे केली जाते या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये. अगदी आपण पाहतोय सारा संदेश थळे यांच्याकडून ही ट्रॉफी अगदी आपल्याला पाहायला मिळते. या क्रिकेटच्या स्पर्धेची रंजकता फार वेगळी असते. या क्रिकेटच्या स्पर्धेची चर्चा आहे अलिबाग तालुका नाही तर रायगड जिल्हाभर केली जाते आणि अगदी सर्वोत्कृष्ट गोलंदाज हे नामकरण सुद्धा दिलं जात आहे. ते म्हणजे अगदी आपण पाहतोय
अभिनंदन प्रज्वल
प्रज्वलसाठी. आणि इथे या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये अगदी बक्षीस कार्यक्रमाच्या या समारंभासाठी वेळात वेळ काढून आमचे समालोचक मित्र अर्थातच हरवडे सरांनी देखील उपस्थिती लावली. आयोजकांना विनंती असेल त्यांचा इथे यथोचित मान सन्मान सन्मान चिन्ह देऊन इथे झाला पाहिजे. अगदी वेळात वेळ देखील काढलेला आहे त्यांनी. आणि आमचे गुरुवर्य देखील आहेत, समालोचन क्षेत्रामध्ये खूप वर्ष घटवलीत आणि यांचा सन्मान आपण पाहतोय व्यासपीठावरती उपस्थित नयन घरत असतील यांच्या शुभ हस्ते करूया. या नयनजी घरत आपल्या शुभ हस्ते आपण हरवडे सरांचा इथे यथोचित मान सन्मान करूया. आपण पाहतोय म्हणजे कबड्डी क्षेत्र असो, क्रिकेटचं क्षेत्र असो, हा आवाज जुना आहे. या जुन्या आवाजासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. हे आपले गुरुवर्य आहेत, यांनी आपल्याला तयार केलेलं आहे, यांच्याकडून आम्ही शिकलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं ही ट्रॉफी आहे, हे चषक आहे, हे सन्मान चिन्ह आहे ना, हे मानाचं सन्मान चिन्ह आहे. आणि या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये अगदी अजून एक महत्वाची भूमिका होती बघा ना, म्हणजे हे आपण खऱ्या अर्थानं पूर्ण मोठा मंच बघतोय. क्रिकेटच्या या मैदानाच्या चहू बाजूला जे सजवलेला अर्थातच बाउंड्री लाईनची जो भगवा वातावरण पाहतोय, हे मंडप अँड डेकोरेटेड सजवलं गेलं ते म्हणजेच सन्माननीय जी कौस्तुभजी थळे यांच्या हा सन्मान आहे. कौस्तुभजी थळे पुढे यायचा आहे आणि आपला यथोचित मान सन्मानाचा इथे स्वीकार करायचा आहे. सन्माननीय वसीमजी कूर यांच्या शुभ हस्ते हा मान सन्मान केला जाईल. सन्माननीय आणि मुदस्सरजी कूर दोघांना देखील विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते यथोचित मान सन्मान इथे कौस्तुभचा केला जाईल. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो झाल्या पाहिजेत. अगदी या क्रिकेटच्या स्पर्धेसाठी यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली आहे. हे खऱ्या अर्थानं स्टेज, या स्टेजची बांधणी करणं फार कठीण काम आहे. अजून एक दिवस जाईल हे सगळं सेटअप सोडायला आणि एक दिवस गेला होता हा सर्व सेटअप बांधायला. हरवडे सर, काय म्हणाल?
नक्कीच निखिल सर, एवढा मोठा सेटअप आणि तो सुद्धा भव्य दिव्य सेटअप आज प्रत्येक घराघरामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून पाहिला जातोय, त्याची प्रशंसा. आणि वळतोय आपण पुढच्या पारितोषिक वितरण समारंभाकडे. अर्थात पुढचं पारितोषिक आहे या स्पर्धेतला सेकंड क्रमांक, अर्थात उपविजेता. स्वप्नापासून एक पाऊल दूर राहिलं, एक अप्रतिम खेळ केला होता, मात्र अंतिम क्षणी अंतिम फायद्यामध्ये कुठेतरी थोडंसं नियोजनामध्ये ढासळले, कुठेतरी थोड्याशा चुका झाल्या आणि उपविजेता पदावर समाधान मानावं लागलं. अर्थात द्वितीय क्रमांक श्री गणेश बहिरोळे. आणि विश्वास थळे.
जोरदार टाळ्या या संघासाठी झाल्या पाहिजेत. ही सगळी खऱ्या अर्थानं खेळाडू आहेत, ही आपले खेळाडू आहेत आणि या खेळाडूंसाठी टाळ्यांचा जयघोष. अगदी दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी आहे ही बहिरोळे गावातच राहते आहे आणि क्रिकेटच्या कारकिर्दीवरती, क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावरती अधिराज्य गाजवणारा संघ श्री गणेश बहिरोळे संघ.
आणि निखिल सर, हे जे चषक आहे, हे चषक या मंडळाचे अध्यक्ष अजिजी घरत यांनी कैलासवासी कृष्णाजी घरत यांच्या स्मरणार्थ ते देण्यात आलेलं आहे आणि कॅश प्राईज आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्याकडून आहे. Nikhil sir.
Yes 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 it is. आपण आता पाहतोय या क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये अगदी सर्व खेळाडूंनी चांगली खेळी केली, सर्व फलंदाजांनी चांगली खेळी केली, सर्व गोलंदाजांनी चांगली खेळी केली गेली. अगदी जर पाहिलं गेलं 24 संघांनी सहभाग दाखवला. 24 संघांमधून अजून एक पारितोषिक बाकी आहे, वैयक्तिक मॅन ऑफ the series या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण आहे? कोण? Any guesses? बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो, IPLचा 2012चा तुम्ही जर ट्रॉफी आठवलीत ना, सर्वांनी गेस केलं होतं नाव आणि नाव कोणतरी भलतंच सापडलं. म्हणजे आता बहिरोळे असणार, हाशिवरे असणार की अजून तिसरं नाव ज्याला आपल्याला फोन करायला लागणार? Any guesses? बोला, विश्वास दाखवा. विश्वास दाखवला की सर्व काही साध्य होतं. मंथन डाकी ठरतोय या मॅच मधील, या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू. हाशिवरे गावामध्ये ही ट्रॉफी नेली जातीये.
सन्मान्य प्रसादजी गायकवाड आणि जगदीश सावंत आपल्या शुभ हस्ते या खेळाडूचं कौतुक करायचं आहे. या टुर्नामेंटमधला मालिकावीर ठरतोय मंथन. नक्कीच निखिल सर, आपण पाहिलं अंतिम सामन्यामध्ये दर्शन डाकी आऊट झाल्यानंतर, आणखीन एक प्लेअर आऊट झाल्यानंतर कुठेतरी थोड्याशा होप्स कमी झाल्या होत्या. शिवा अशोरीच्या पॅन्डलमध्ये थोडंसं नाराजीचा सूर दिसून आला होता. मात्र मंथन डाकीने अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी सांगितलं की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत चिंता करायची नाही.
यस, मंथन डाकी ये नाम बड़ा है, काम उससे भी बेहतर करते हैं. मंथन डाकी खऱ्या अर्थानं ठरतोय या सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू. एवढी मोठी ट्रॉफी आहे, जाऊन देईन तुला? नाही जाऊन देणार. अगदी आपण पाहतोय मंथन डाकी ठरतोय सर्वोत्कृष्ट खेळाडू. वेगळा प्रश्न असेल बघा, दुसरा सामना चालू होता, संघ अगदी जर पाहायला गेला ना हरायला आला होता. तदनंतर 3 चेंडू 13 धावांची आवश्यकता होती. काय म्हणशील दर्शन डाकीच्या खेळीबद्दल?
त्याच्याबद्दल बोलायचे कमीच आहे. त्याच्यामुळे मी आहे, त्याच्या सपोर्टमध्ये मी इथपर्यंत पोचलेलो आहे आणि <clears throat> त्याच्यामुळे टीम मेंटेन राहिली आहे आमची. आणि त्याने दाखवलं, त्याचा पहिला गेम दाखवला, पहिला पण असाच खेळायचा. जरा बॅटिंग परफॉर्मन्स वगैरे आतामध्ये जरा कमी बॅटिंग वगैरे होत नव्हती त्याची, पण आता लागलेत बॅटला बॉल, पुढे खूप चांगली बॅटिंग करेल, नंबर मारू आम्ही खूप.
एकदा जोरदार टाळ्या दर्शन डाकी आणि मंथन डाकीसाठी झाल्या पाहिजेत. सर्वोत्कृष्ट खेळाडू निवडला जातोय या स्पर्धेतील.
हॅलो मंथन डाकी, अभिनंदन अभिनंदन. हॅलो हॅलो. आणि या स्पर्धेतला प्रथम क्रमांकाचा मानकरी, 24 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. प्रत्येक जण स्वप्न घेऊन आला होता की या वर्षीच्या श्री जय हनुमान बहिरोळे चषक 2026 वर नाव कोरूनच जायचं. मात्र 23 संघांना जमलं नाही. मात्र अजिंक्य राहण्याचं स्वप्न ज्यांनी पहिल्या दिवसापासून पाहिलं होतं, खऱ्या अर्थाने पहिल्या दिवशी सुद्धा अजिंक्य ठरलेला संघ हा शेवटच्या दिवशी सुद्धा अजिंक्य ठरलेला आहे. कालच्या दिवसाच्या संपूर्ण मॅचेस त्यांनी प्रत्यक्ष काही जणांनी यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून पाहिल्या आणि कोणता संघ आपल्या विरोधात येईल, त्यांची बॉलिंग कशी असणार आहे, बॅटिंग कशी असणार आहे आणि मग त्यांच्या विरोधात आपल्याला कशा पद्धतीने रणनीती ठरवावी लागेल याचा संपूर्ण अभ्यास त्यांनी 2 दिवसामध्ये केला. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय रोख रक्कम 70,000 आणि आकर्षक चषक. आदरणीय दिलीप शेठ भोईर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आणि इतर सर्व मान्यवर. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय शिवा हशिवरे. सर्व मान्यवर आणि आदरणीय दिलीप शेठ भोईर, शिवा हशिवरे कमान. आणि मंडळाचे सदस्य आपणही पाठीमागे या.
रोख रक्कम 70,000 आणि आकर्षक चषक अर्थात शिवबा हाशिवरे, ज्याने पहिल्या दिवशी सुद्धा अजिंक्य राहिला आणि तीच कंटिन्युएशन तिसऱ्या दिवशी ठेवले आणि या स्पर्धेतला अजिंक्यपद पटकावलंय. जो जीता वही सिकंदर. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाशी ईर्ष्या असावी, फक्त आणि फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी आणि ही जिद्द ठेवले ती शिवबा हाशिवरे संघाने. शिवबा हाशिवरे संघाचा छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा, पवन पुत्र हनुमान की. आदरणीय दिलीप शेठ भोईर यांचं फार मोठं योगदान या स्पर्धेकरता. अगदी पहिल्या दिवसापासून बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष, या मंडळाला मार्गदर्शन नेहमीप्रमाणे आणि अनेक दानशूरांनी हात पुढे केले आणि खऱ्या अर्थाने अजितजी घरत आणि त्यांच्या मंडळाला सहकार्य केलं आणि या स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर आणि सर्व मान्यवरांना मी अजितजी घरत आणि त्यांच्या मंडळाच्या वतीने मनस्वी या ठिकाणी धन्यवाद देतोय आणि मंडळाच्या अध्यक्षांच्या वतीने आणि आजचे प्रमुख आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या वतीने ही स्पर्धा संपली असं मी जाहीर करतोय. ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांना मी मनस्वी धन्यवाद देतोय. तीनही विजयी संघांचं पुनश्च एकदा अभिनंदन, अभिनंदन.